नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. लांजा नगर पंचायतीचा विकास आराखडा रद्द होणार नाही, तर यामध्ये कोणाचं नुकसानही होणार नाही, आमदार किरण सामंत यांनी व्यक्त केलं स्पष्ट मत. महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत काम करणाऱ्या शेकडो महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत वेधलं सरकारचं लक्ष. आणि रत्नागिरीत 2.5 कोटी किमतीची व्हेल माशाची उलटी करण्यात आली जप्त, जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांची माहिती. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. लांजा शहराचा विकास आराखडा सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. लांजा कुवे बचाव समितीनं या विकास आराखड्याला स्थगिती मिळावी यासाठी मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची भेट घेतली. या पार्श्वभूमीवर लांजाचे स्थानिक आमदार किरण सामंत यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत स्पष्टीकरण दिलं.
ज्यावेळी हा आराखडा प्रसिद्ध झाला त्याच्यानंतर समन्वयाची एक बैठक झाली. त्या बैठकीला टाउन प्लॅनिंगचे ऑफिसर होते, नंतर CO होते, नंतर आर्किटेक्ट मंडळी होती आणि त्या बैठकीमध्ये समन्वयाची भूमिका बऱ्याच लोकांनी घेतली होती. परंतु ते काही लोकांनी तिथे हा DP रद्द होण्याची मागणी केली आणि त्यावेळी देखील माझी भूमिका अशी होती की हा DP काही रद्द होणार नाही, परंतु ह्या DPमध्ये जे आवश्यक बदल आहेत हे करून द्यायचे, हे तिथे टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांनी असतील, COने असतील, ते मान्य केले होते. परंतु काल काही मंडळी नितेश राणे साहेबांना जाऊन भेटली, पण नितेश राणे साहेब जे आहेत हे 3 वेळा आमदार राहिलेले आहेत, आता महाराष्ट्र शासनामध्ये प्रमुख 2 खात्याचे मंत्री आहेत. तर त्यांनीसुद्धा जो निर्णय घेतला आहे तो योग्य निर्णय आहे. तर मला असं वाटतं की ते सुद्धा माझ्या मताप्रमाणेच असतील की जे लोकांना आवश्यक बदल करून पाहिजे ते बदल करून दिल्यानंतर लोकांना स्थगितीची मागणी करायची गरजच नाही. आणि असं कुठच्याही माणसाला आपण म्हटलेलं नाही की हे काम होणार नाही, हे नाही होणार, हे नाही होणार, हे नाही. परंतु हा विकास आराखडा जो बनला जातो ह्याच्यामध्ये भविष्यामध्ये ह्याचा फरक आपल्याला जाणून येईल आणि ह्याच्यामध्ये कोणाचंच नुकसान होणार नाही. नाहीतर DP आराखडा बनवला असता कशाला शासनाने,
नुकसान कोणाचं?
कोणाचीच होणार नाही, फुकट जागा कोणाची घेतली जाणार नाही, त्याचा मोबदला दिला जाणार. नंतर तुमचं एखाद्या त्याच्यावर झाडं असतील, घरं असतील, त्याचं मूल्यांकन होणार आणि तो त्यांचा पर्सेंटेज ठरलेला आहे किती दुप्पट करायचं, काय करायचं, हे ठरलेलं आहे सगळं.
म्हणजे भविष्याचा विचार करून हा आराखडा होणे गरजेचं असेल.
गरजेचं आहे. हा खरा अपेक्षित 2 वर्षापूर्वी पब्लिश होणं अपेक्षित होता, परंतु आत्ता झाला आहे आणि ह्याच्यामध्ये ज्या ज्या सुधारणा पाहिजे, ज्या चुका झाल्या असतील त्या निस्तारतो ना आपण. आणि ती आमदार म्हणून मी जबाबदारी घेतली होती, फक्त काही लोकांना याच्यात राजकारण करायचं त्याच्यामुळे चाललं आहे, बाकी काही नाही याच्यात.
लांजा नगरपंचायतीच्या DP प्लॅनमध्ये स्थानिक गरजांनुसार आवश्यक ते बदल करून देण्यात येतील असं टाउन प्लॅनिंग अधिकाऱ्यांनी आणि संबंधित सीओंनी मान्य केल्याचं आमदार सामंत यांनी स्पष्ट केलं आहे. तर विकास आराखड्यामध्ये भविष्यात बदल दिसून येतील, पण त्यात कोणाचंही नुकसान होणार नसल्याचं आमदार किरण सामंत म्हणाले.
राजापूर असेल किंवा लांजा असेल, ह्या भागामध्ये औद्योगिकरण होणं गरजेचं आहे आणि ह्याच्याकरता देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार राणेसाहेब असतील, उदय सामंत असतील, ह्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी इलेक्ट्रिकल व्हेकल्सचे कारखाने आणण्याचा आपण इथे प्रयत्न करतो. तसंच तिथलं जे बंदर आहे ते बंदरसुद्धा डेव्हलप करण्याचा आपण प्रयत्न करतो आणि त्याला लवकरात लवकर यश येईल. परंतु मी बऱ्याचशा ज्या विरोध करणारी लोकं होती यांच्याशी वैयक्तिक मी देखील चर्चा केली, उद्योगमंत्र्यांनी देखील चर्चा केली आणि ह्याच्यातून चांगला मार्ग निघेल याची मला पूर्ण खात्री झाली.
औद्योगिकरण झाल्याशिवाय इथल्या लोकांमध्ये सुबत्ता येणार नाही आणि हे होण्याकरता म्हणजे प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती सुधारण्याकरता कुठेतरी कामधंदा मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे. तर त्या अनुषंगाने ह्या भागामध्ये जे डिफेन्सचे दोन प्रोजेक्ट येतात, मोठे प्रोजेक्ट आहेत ते, तसंच सेमीकंडक्टरचा देखील एक प्रोजेक्ट येतो आहे, आणखी इलेक्ट्रिकल व्हेकल बनवण्याचा एक तिथे छोटा प्रोजेक्ट येतो आहे, आणखी सोलार पॅनल प्लस तुमचे ड्रोन, हे पूर्णपणे प्रदूषणविरहित हे आहेत. आणि ह्यासाठी लागणारी जी मुलं असतील किंवा जी ह्या ठिकाणी रोजगार असेल यांना कौशल्य विकासचे कोर्स देऊन त्याच लोकांना, स्थानिक लोकांनाच प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे हे कारखाने झालेच पाहिजे. हो, 100% हाच आहे. आणि मी पहिलं जे टार्गेट ठेवलं होतं हे पाण्याचं ठेवलं होतं, कारण माता भगिनी आहे ज्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवला गेला पाहिजे. दुसरं होतं ते शाळा, आरोग्य, तिसरं शाळा, चौथं लाईट आणि पाचवं औद्योगिकरण. ही माझी 5 टार्गेट होती. रस्ते दळणवळणाची साधनं ही होत राहतील, परंतु ही 5 होती. तसंच पर्यटन असेल किंवा अन्य ही कामं आपण सोबत करत आहोत आणि तीच कामं चालू देखील होतील.
व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करण्यासाठी आलेल्या एकाला पोलिसांनी मिरजोळे MIDC परिसरातून ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडील 2.5 कोटी रुपये किमतीची 2.5 किलो वजनाची उलटी जप्त करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या LCBच्या टीमला काल रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान एक इसम काही आक्षेपार्ह वस्तू विकण्यासाठी येणार आहे असे कळालेले असता आमच्या LCBच्या टीमनी, आमचे PI Nitin Dhere आणि त्यांच्या टीमनी सापळा रचून साधारणतः 10:30च्या 11च्या दरम्यान एजाज अहमद नावाचा एका व्यक्ती अंबरग्रीस म्हणजे व्हेल माशाची उलटी ज्याला म्हणतात, ज्याला फ्लोटिंग गोल्ड असंही म्हणण्यात येतं, ते घेऊन तो विक्रीसाठी MIDC भागात येणार होता. त्यावेळी सापळा रचून आमच्या टीमनी त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. ही व्यक्ती कोकणनगर भागात राहणारी आहे, रत्नागिरी जिल्ह्यातलीच, आणि साधारणतः 2.5 किलो अंबरग्रीस आमच्या टीमनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची साधारण किंमत काळ्या बाजारामध्ये 2.5 कोटी रुपये आहे.
स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्या पथकानं शुक्रवारी रात्री 10:45 वाजता MIDC परिसरात सापळा रचून एजाज अहमद युसुफ मिरकर वय 41 राहणार मिरकरवाडा याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे व्हेल माशाची उलटी सापडली. व्हेल माशाची ही उलटी 2.5 किलो वजनाची असून काळ्या बाजारात तिची किंमत 2.5 कोटी रुपये आहे.
तसंच आरोपीकडील 50,000 रुपये किमतीची मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती देताना पुढील तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
अंबरग्रीस ही अशी गोष्ट आहे जी जो स्पर्म व्हेल नावाचा मासा असतो, त्या स्पर्म व्हेल नावाच्या माशाच्या जठरामधून ही गोष्ट त्याच्या उलटीमधून बाहेर पडते आणि ती समुद्रावर तरंगत असते आणि काही काळाने ती हळूहळू जमिनीवर येते आणि ही वस्तू काळ्या मार्केटमध्ये विकल्या जाते. वन्यजीव संरक्षण कायदा जो आहे भारतातला, त्याच्यानुसार त्याला विकणे किंवा त्याच्या स्वतः जवळ ठेवणे हे कायद्यानुसार गुन्हा आहे. ही वस्तू ब्लॅक मार्केटमध्ये जे परफ्यूम कंपनी असतात त्या ही गोष्ट ते परफ्यूमला जास्तीत जास्त काळ त्याचा सुगंध राहावा यासाठी ती वापरल्या जाते आणि त्यामुळे त्याची काळ्या मार्केटमध्ये किंमत खूप जास्त आहे. साधारणतः 2.5 कोटी रुपयाला ही गोष्ट काळ्या मार्केटमध्ये विकल्या जाते. ही गोष्ट जी आहे ते समुद्रावर तरंगत असते आणि कुठेतरी काठावर लागली असेल, त्याला ती सापडली होती, तिने त्याच्याजवळ बाळगली होती. बाकी गोष्टीचा पुढील तपास आम्ही करत आहोत. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 39, त्यानंतर 42, 43, 44, 48, 51 आणि 57 अन्वये हा गुन्हा ग्रामीण पोलीस स्टेशन रत्नागिरी जिल्हा येथे दाखल करण्यात आलेला आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत काम करणाऱ्या महिलांना समाधानकारक मानधन मिळत नसल्यानं त्यांनी महाराष्ट्रभर धरणे आंदोलन सुरू केलं आहे आणि याचाच एक भाग म्हणून शेकडो महिलांनी रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत जोरदार घोषणा देत शासनाचं लक्ष वेधलंय.
वरपर्यंत घुसलं पाहिजे, घुसलं पाहिजे की नाही? आपल्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे की नाही? कशासाठी बसलो? कशासाठी आलो? रस्त्यावर उतरलो कशासाठी? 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 भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा. हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी टीआरपीला 6000 मानधन, टीआरपीला 6000 मानधन, गटांना आरएफ, गटांना आरएफ, गटांना आरएफ, पीएमआरसीला प्रशासकीय खर्च, पीएमआरसीला कर्मचारी संघाचा.
महाराष्ट्र शासन दुजाभाव करत आमच्यावर एक प्रकारचा अन्याय करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी उपस्थित महिलांनी दिली.
नमस्कार. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत गेली एक 20 ते 25 वर्ष आम्ही प्रत्येक तालुक्यावर लोकसंचलित साधन केंद्राच्या मार्फत काम करतोय महिलांपर्यंत. साधारण आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 4 संस्था आहेत लोकसंचलित साधन केंद्राच्या आणि प्रत्येक संस्थेमध्ये 10,000 महिला बचत गटाच्या मार्फत जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही इथे जे धरणे आंदोलन बसलेलं आहे, भारतीय मजदूर संघ महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आज आमचं हे धरणे आंदोलन आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टरच्या समोर बसून आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की महाराष्ट्र शासनाचं उमेद एक अभियान आहे जे पूर्ण महाराष्ट्रभर काम करतं. ते उमेद अभियान महिला आर्थिक विकास महामंडळाच्या एक 25 वर्षानंतर ते 26 वर्षानंतर आलं आहे, तरीसुद्धा महाराष्ट्र शासनाने त्यांना मोठ्या प्रमाणात शासनाचा निधी दिलेला आहे आणि हा निधी जो आहे लोकसंचलित साधन केंद्र जे महिला आर्थिक विकास महामंडळ शासन अंगीकृत यांच्या अंगीकृत असून या संस्थेला महाराष्ट्र शासनाने कोणत्याही प्रकारचा गव्हर्नमेंटचा निधी नाही आहे. ज्या संस्था स्वबळावर उभ्या आहेत, गेल्या 15 वर्ष या संस्था स्वबळावर त्यांचा स्टाफ त्यांच्या महिलांना सांभाळत आहे. एक रुपयाही माविम म्हणा किंवा महाराष्ट्र शासन आम्हाला अनुदानाच्या स्वरूपात कोणताही निधी देत नाही आहे. तुम्हाला जर तफावत, आम्हाला कोणाला नावं ठेवायची नाही आहेत, पण एक जर तफावत बघितली जर ही आज आमची जी CRP आहे जी गाव पातळीवर काम करते तिला आमच्यामार्फत फक्त 800 रुपये मानधन आम्ही देतो, पण उमेदच्या मार्फत त्या CRPला 6,000 रुपये मानधन आहेत. आज आमचे तालुका स्तरावरील जे बचत गट आहेत त्या बचत गटांना कोणत्याही प्रकारचा शासनाचा रिव्हॉल्विंग फंड नाही आहे. जो उमेदच्या बचत गटांना 30,000 रुपये ते 50,000पर्यंत रिव्हॉल्विंग फंड दिला जातो. त्याच्यानंतर त्यांचा जो CIFचा निधी आहे तो त्यांना जवळजवळ 5 लाख 3 लाखापासून 5 लाखापर्यंत दिला जातो. या आमच्या गावस्तरावरच्या ज्या भगिनी आहेत आमच्या बचत गटातल्या यांना CIF कोणत्याही प्रकारे दिला जात नाही. तसंच यांना RFचा निधी 1 रुपयाही दिला जात नाही. महाराष्ट्राने म्हणजे ज्या गव्हर्नमेंटच्या या ज्या योजना आहेत ज्या आम्ही राबवतो, बँकेमार्फत ज्या बचत गटांना आम्ही कर्ज प्रस्ताव करून देतो, जे बँकेतनं आम्ही त्यांना कर्जाचं लोन देतो, तर त्यांना 7% परतावा हा जो मिळाला पाहिजे तो देखील मिळत नाही आहे. म्हणजे आमच्या प्रमुख मागण्या आमच्या या आहेत की आमची जी CRP आहे तिला 6,000 रुपये मानधन झालं पाहिजे. आमच्या गाव पातळीवरचे जे बचत गट आहेत त्यांना शासनातर्फे RF 30,000पर्यंत RF मिळाला पाहिजे. जसं आमच्या ज्या CRP म्हणजे गाव स्तरावरच्या ज्या CMRC आहेत, ज्या मध्ये मध्ये नको बोलू, ज्या संस्था आहेत, तर यांना शासन मान्यता निधी म्हणजे प्रशासकीय खर्च आम्ही 25 लाखाची मागणी केलेली आहे. ती 25 लाख जर प्रशासकीय खर्च जर आम्हाला मिळाला आहे तर आम्ही जे बचत गटांकडनं जी सर्व्हिस फी घेतो, जे सेवा शुल्क घेतोय ते आम्हाला त्यांच्याकडनं घेता येणार नाही. आमच्यामार्फत मोफत योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि मोफत सेवा त्या महिलांपर्यंत आम्हाला देता येतील. तसंच तर ह्या सगळ्या आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या मागण्या आमच्या पूर्ण व्हायला हव्यात, हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं हजेरी लावल्यानं धरणांमध्ये पाणीसाठ्यात उल्लेखनीय वाढ झाली आहे. जिल्ह्यातील एकूण 71 धरणांपैकी तब्बल 47 धरणं 100% भरली आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील 4, दापोलीतील 6, खेडमधील 5, गुहागरमधील 1, चिपळूणमधील 6, संगमेश्वरमधील 7, रत्नागिरी तालुक्यातील 1, लांजामधील तब्बल 11 आणि राजापूरमधील 6 धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. याशिवाय 4 धरणं 90% अधिक भरलेली आहेत, तर नातूवाडी मध्यम प्रकल्प सध्या 67.49% भरलेला आहे. कोकणात सध्या मोठ्या प्रमाणात नांगरणी स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. यामध्ये विविध गटातील बैलजोड्या सहभागी होत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील रिंगणी गावात नांगरणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सामूहिक शेतीचं महत्त्व अधोरेखित करणं हा यामागील हेतू असून या स्पर्धेमध्ये 100हून जास्त बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या, तर परिसरातील हजारो नागरिक स्पर्धा पाहण्यासाठी जमले होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं ब्रिटिशांना ठणकावून सांगताना लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्य संग्रामाचं चैतन्य निर्माण केलं होतं. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त रत्नागिरी येथील लोकमान्य टिळक जन्मस्थळावर असणाऱ्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे अभिवादन करण्यात आलं.
यावेळी शिवसेना उपनेते बाळ माने, विधानसभा क्षेत्रप्रमुख ज्येष्ठ नेते प्रमोद शेरे, रत्नागिरी शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, माजी नगरसेविका रशिदा गोदड, राजश्री शिवलकर, महिला उपशहर प्रमुख सेजल बोराडे, शिरगाव विभाग प्रमुख मयुरेश पाटील, बिपिन शिवलकर, राजू सुर्वे यांच्यासह युवा पदाधिकारी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. लांजा नगरपंचायतीचा विकास आराखडा रद्द होणार नाही, तर यामध्ये कोणाचं नुकसानही होणार नाही, आमदार किरण सामंत यांनी व्यक्त केलं स्पष्ट मत. महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत काम करणाऱ्या शेकडो महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत वेधलं सरकारचं लक्ष. आणि रत्नागिरीत 2.5 कोटी किमतीची व्हेल माशाची उलटी करण्यात आली जप्त, जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांची माहिती. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.